Welcome student. आपण बघत इयत्ता नववीचा विषय चालला आहे आपला भूगोल आणि धडा चालला आहे आपला नववा, व्यापार. काल आपण बघितलं व्यापार म्हणजे काय, वस्तूची देवाणघेवाण, मागणी, विक्री, पुरवठा, तसेच अदृश्य व्यापार, दृश्य व्यापार हे पाहिलं. आता व्यापाराचे प्रकार बघूया. आता स्क्रीनवर तुम्हाला आकृतीमध्ये दिसते व्यापाराचे प्रकार. वस्तूच्या प्रमाणानुसार प्रदेश आणि वस्तूच्या प्रमाणानुसार म्हणजेच त्याचे दोन प्रकार, घाऊक आणि किरकोळ. आणि प्रदेश म्हणजे देशांतर्गत व्यापार, अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय बहिर्गत व्यापार. हे आहेत व्यापाराचे प्रकार. त्यामध्ये आपण पहिलं पाहूया वस्तूच्या प्रमाणानुसार म्हणजे वस्तूंची नगसंख्या. वस्तूंच्या संख्येच्या प्रमाणानुसार घाऊक व्यापार व किरकोळ व्यापार असे दोन प्रकार पडतात. घाऊक व्यापार म्हणजे काय? व्यापार मोठ्या प्रमाणावर मालाची खरेदी करतात व्यापारी. उत्पादकाकडून ही खरेदी थेट केली जाते. खरेदी केलेल्या मालाची विक्री देखील मोठ्या प्रमाणावर किरकोळ व्यापाऱ्यांना केली जाते. त्यावेळेस होणारा व्यापार म्हणजेच घाऊक व्यापार. कारखानदार, शेतकरी इत्यादीकडून घाऊक व्यापारी मोठ्या प्रमाणावर मालाची खरेदी करतात. उदाहरणार्थ आंब्याचे किंवा संत्र्याचे बागायतदार बागेतील संपूर्ण उत्पादन घाऊक व्यापाऱ्याला विकतात. तर किरकोळ व्यापार, मोठ्या घाऊक व्यापाऱ्याकडून माल घेऊन व्यापारी थेट उपभोक्त्याला विकतात. अशा व्यापारास किरकोळ व्यापार म्हणतात. यामध्ये वस्तूचे प्रमाण कमी असते. उदाहरणार्थ किरकोळ विक्री करणारे दुकानदार, मंडईमधील भाजी विक्रेते हे काय किरकोळ असतात, ते आपल्याला थेट माल देतात. तिसरा आहे प्रदेश विस्तारानुसार. मालाची खरेदी विक्री विविध स्तरावर होत असते. त्यानुसार स्थानिक, विभागीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असे व्यापाराचे प्रकार होतात. देशांतर्गत व्यापार म्हणजेच अंतर्गत व्यापार. एकाच देशातील वेगवेगळ्या प्रदेशामध्ये हा व्यापार होतो. देशाचा आकार, साधनसंपत्तीची उपलब्धता, विविधता आणि वितरण यांचा परिणाम प्रामुख्याने देशांतर्गत व्यापारावर होतो. लोकसंख्येचे प्रमाण, वाहतूक, संदेशवहन सुविधा, लोकांचे राहणीमान, विपणन व्यवस्था यांचाही परिणाम देशांतर्गत व्यापारावर होत असतो. भारतात भौगोलिक घटकातील विविधता आणि जास्त लोकसंख्या या घटकांमुळे अंतर्गत व्यापार मोठ्या प्रमाणात होतो. अंतर्गत व्यापाराच्या विकासावर देशाचा विकास अवलंबून असतो. आर्थिक विकास जास्त असेल तर व्यापारही जास्त असतो, म्हणजेच हा संबंध धनात्मक असतो. आता पुढे आहे आंतरराष्ट्रीय व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे एका देशाचा इतर देशांशी होणारा वस्तू व सेवा यांचा विनिमय होय. काही देशांमध्ये विशिष्ट वस्तूंचे अतिरिक्त उत्पादन होते, ते मागणी असलेल्या देशांकडे पाठवले जाते. यातूनच आंतरराष्ट्रीय व्यापाराची सुरुवात होते. आंतरराष्ट्रीय व्यापार जेव्हा दोन देशांमध्ये होतो तेव्हा त्या व्यापाराला द्विपक्षीय व्यापार असे म्हणतात. जेव्हा आंतरराष्ट्रीय व्यापार दोनपेक्षा अधिक देशादरम्यान होतो तेव्हा त्या व्यापाराला बहुपक्षीय व्यापार असे म्हणतात.
काही देश यांच्या गरजेपेक्षा जास्त वस्तूचे उत्पादन करतात. उदाहरणार्थ सौदी अरेबिया, कुवेत इत्यादी देशांमध्ये होणारे खनिज तेल उत्पादन. कॅनडा, संयुक्त संस्थाने इत्यादी देशातील गहू उत्पादन. हे उत्पादन मागणी करणाऱ्या देशांना पुरवले जाते. म्हणजे जिथं त्याची कमतरता आहे तिथे दिले जाते. आयात व निर्यात. आयात व निर्यात ह्या आंतरराष्ट्रीय व्यापारातील मूलभूत क्रिया आहेत. जेव्हा एखादा देश आपल्याकडे कमतरता असलेल्या वस्तू किंवा इतर सेवा देशाकडून विकत घेतो तेव्हा त्या क्रियेला आयात म्हणतात. म्हणजे जेव्हा इतर देशाकडून तो मागवतो त्याला आयात म्हणतात. आणि जेव्हा एखाद्या देशात गरजेपेक्षा जास्त उत्पादन केले जाते आणि ते उत्पादन गरज गरज असलेल्या देशाला विकले जाते किंवा पाठवले जाते त्या क्रियेला निर्यात म्हणतात. कोणत्याही एका आर्थिक वर्षासाठी भारत व जपान यांच्या दरम्यान होणाऱ्या प्रमुख वस्तूची आयात निर्यात ही यामध्ये येते. समजलं का तुम्हाला? तुम्हाला जे व्यापाराचे प्रकार दाखवलेत तसेच तुम्ही स्केच त्याचा काढायचा आहे आणि दिलेली सर्व माहिती का काळजीपूर्वक वाचायची आहे आणि लिहायची सुद्धा आहे. भूगोल विषयाकडे दुर्लक्ष करायचं नाही. सर्वांनी भूगोल विषयाचा अभ्यास करायचा आहे. Thank you.